गोंदिया जिल्ह्याच्या आमगाव तालुक्यातील ग्रामपंचायत शिवनी येथे सरपंच आणि ग्रामसेवक यांनी ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता मनमानी पद्धतीने कामकाज केले असून साहित्य खरेदीत मोठा घोळ झाल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्यांनी केला आहे. या संदर्भात आमगाव येथील हनुमान मंदिर सभागृहात आयोजित पत्रपरिषदेत उपसरपंच उमेंद्र भीमराव बनसोड, सदस्य संतोष शंकरजी हत्तीमारे, चंद्रकुमार हिरालाल राखडे, सौ गोदावरीताई हत्तीमारे व सरस्वताबाई चौधरी यांनी पत्रकारांसमोर भूमिका मांडली. पत्रपरिषदेत सदस्यांनी सांगितले की सन दोन हजार बावीस ते चोवीस, दोन हजार चोवीस ते पंचवीस या कालावधीत ग्रामविकास आराखड्यानुसार पंधराव्या वित्त आयोगांतर्गत बंधित व अबंधित निधी तसेच ग्रामनिधींमधून करण्यात आलेल्या कामाचा व खर्चाचा तपशील मागविला असता ग्रामसेवकांकडून टाळाटाळ केली जाते. मासिक सभेतही हा मुद्दा वारंवार मांडला गेला, मात्र कोणताही समाधानकारक प्रतिसाद मिळालेला नाही. त्यांनी पुढे सांगितले की एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये सरपंच व ग्रामसेवक यांनी एकत्रितरित्या अंदाजे बारा लाख रुपयांचे साहित्य खरेदी केले. याबाबत ग्रामपंचायत सदस्यांनी विचारणा केली असता ग्रामसेवकांनी उत्तर देण्यास टाळाटाळ केली. यामुळे पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणी सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती आमगाव येथील खंड विकास अधिकाऱ्यांकडे निवेदन देऊन चौकशीची मागणी करण्यात आली होती. तथापि आजतागायत कोणतीही चौकशी झालेली नसल्याची खंत सदस्यांनी व्यक्त केली. ग्रामपंचायत सदस्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व पंचायत समिती आमगावचे खंडविकास अधिकारी यांनी तातडीने चौकशी करून जबाबदारांवर कारवाई करावी व ग्रामपंचायतीत पारदर्शक कारभार सुरू व्हावा अशी मागणी पत्रपरिषदेतून केली.
आम्हाला पंधरा वित्ताचे कामं झाले, तिथं आम्हाला म्हणजे घोळ दिसून आला, म्हणून आम्ही ग्रामसेवकाला मागितलं याच्या म्हणजे ले आम्हाला सा बिलिंग वगैरे कसं काय म्हणून, तिथं त्यांनी आम्हाला काही उत्तर दिलं नाही. त्याकरिता आम्ही म्हणजे पत्रकार परिषद घेतला. आम्हाला तिथं घोळ दिसून आला खूप. पण पत्र दिलं आणि सी ओला पण दिला, पण आम्हाला चौकशी व्हावी असे आम्हाला वाटते. चौकशी न झाल्यामुळे आम्ही पत्रकार परिषदपर्यंत आलो आणि चौकशी झाल्या पाहिजे.
हे आमचे ग्रामपंचायत सचिव आणि सरपंच हे यांनी पंधरा वित्त आयोगाचा जो पैसा खर्च केला आहे बारा लाख रुपये, त्याचे आम्ही त्यांना हिशोब मागतो तर ते टाळाटाळ करतात आणि त्यांचे हिशोब आम्हाला देत नाही. आणि त्याच्याच पलीकडची गोष्ट अशी की आपण जेव्हा मासिक मीटिंग चालू होते त्यावेळेला सचिव म्हणते की आम्हाला आधी तुम्ही प्रोसिडिंगवर साईन करा, त्याच्यानंतर आम आपली मासिक मीटिंग घेण्यात येईल.
मागणी अशी आहे सर की तुम्ही जे काही पैसा खर्च करता त्यांची आम्हाला तुम्ही सर खरोखर माहिती द्या आणि जे काही तुम्हाला करायचे आहे, पैसा कोणत्याही फंडातून जरी खर्च करायचा आहे तर आमच्याला विचारल्याशिवाय करू नका.
जे पंधरा वित्त आयोगाची जे बारा लाखाची कथित खरेदी जी आहे ते खरेदी यांच्या मंजुरीशिवाय करणे शक्य नव्हते आणि यांची मंजुरी आहे. यांनी त्या मासिक मिटिंगमध्ये सर्वांनी याच्यावर चर्चा झाली. चर्चा अंती ग्रामसेवक साहेबांनी त्यांना समजावून सांगितले की या या प्रकारची खरेदी करणे आहे आणि जे मरून खरेदी करणे आहे. हा तिसरा महिना असल्याकारणाने एकतीस मार्चच्या अगोदर खरेदी करणे हे बंधनकारक आहे असे त्या म्हणजे ग्रामसेवक साहेबांनी त्यांना समजावून सांगले. म्हणून त्यांच्याच परवानगीने त्यांच्याच समितीने हे तिसऱ्या महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत खरेदी करणे करे खरेदी झालेली आहे आणि याच्यावर खरेदीच्या सर्व ठरावांवर यांच्या मंजुऱ्यासुद्धा आहेत, यांच्या सह्यासुद्धा आहेत. आणि दुसरी गोष्ट, चौथ्या महिन्याच्या मीटिंगमध्ये स चोवीस या पंचवीस तारखेला मीटिंग होती, मासिक मीटिंग. मासिक सभेमध्ये यांनी जमा खर्चावर सुद्धा सह्या मारलेल्या आहेत आणि जमा खर्चसुद्धा त्या पंधरा पंधरा वित्त आयोगातून जी खरेदी झालेली आहे त्याच्यावर सुद्धा मंजुऱ्या दिल्या आहेत. आणि पाचव्या महिन्याच्या मीटिंगला सुद्धा त्या जमा खर्चावर यांनी जमा खर्चाला कायम करून सह्या मारलेल्या आहेत. आणि मे महिन्याच्या ग्रामसभेमध्ये सुद्धा हे हा विषय विषय पत्रिकेत असून ग्रामसभेत बहुमताने म्हणजे कोरम पूर्ण झाला होता अशा सभेमध्ये याच्यावर मन जमा खर्चाला मंजुरी मिळाली आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या ग्रामसभेमध्ये सुद्धा जे झालेला खर्च आहे त्याच्यावर सुद्धा जमा खर्चाला मंजुरी प्रदान करण्यात आलेली आहे. याच्यात कोणत्याही प्रकारचा घोळ झालेला नाही आहे.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.